नमस्कार. स्पर्धेच्या ठिकाणी सर्वजण जमलेले असतात आणि तो सुनील त्याला महत्त्वाची गोष्ट ऐश्वर्याला सांगायची असते, पण कसं सांगणार म्हणून तो संधीचा फायदा शोधत असतो. ऐश्वर्याला कळतं की ह्याला काहीतरी सांगायचं आहे, म्हणून ऐश्वर्या बाजूला येते. तेव्हा तो जाऊन ऐश्वर्याला सांगत असतो. तेव्हा ते सौमित्र आणि अवंतिका बघतात. त्यांना धक्का बसतो की हा स्पर्धेच्या इथला माणूस ऐश्वर्याला काय सांगतोय. तेव्हा सौमित्र पुढे येतो आणि म्हणतो, काय रे, काय सांगत होतास तू तिला आता? तेव्हा तो सुनील घाबरतो आणि म्हणतो, काही नाही. तेव्हा सौमित्र म्हणतो, खोटं बोलू नकोस, तू काहीतरी इन्फॉर्मेशन दिलीच आधी हिला. आधी ही चिटिंग करणारी बाई आहेस, ही जिंकण्यासाठी कोणत्याही खालच्या पातळीला जाऊ शकते. त्यामुळे तू आता हिला काय सांगितलंस ते सांग, नाहीतर मी तुझ्या सरांना सांगेन, आदित्य कश्यप सरांना सांगून तुला इथून कामावरून काढून टाकायला सांगेन, लवकर बोल. तेव्हा तो म्हणतो की सर असं करू नका प्लीज, माझ्या पोटापाण्याचा प्रश्न आहे, मी गरीब आहे हो, म्हणून इथे काम करतोय. सौमित्र म्हणतो, मग गरीब आहेस काम करतो ना, मग ते प्रामाणिकपणे कर, हिला काय सांगितलंस तू आता? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, ए त्याने मला काही नाही सांगितलंय, तो कशाला मला काय सांगेल? तेव्हा अवंतिका म्हणते, खोटं बोलू नकोस, आम्ही वकील आहोत, आमच्या नजरेतून काहीच सुटत नाही, त्याने तुला आधीच सर्व स्पर्धेची इन्फॉर्मेशन दिली आहे, बरोबर ना? तेव्हा तो सुनील घाबरतो. तेवढ्यात तिथे जानकी येते. जानकी म्हणते, काय झालं सौमित्र भाऊजी? तेव्हा अवंतिका म्हणते, बघा ना वहिनी, याने या ऐश्वर्याला आधीच सगळी इन्फॉर्मेशन देऊन टाकली स्पर्धेची, कोणत्या स्पर्धा होणार आहेत काय काय ते. तेव्हा जानकी म्हणते, काय? तेव्हा सौमित्र लगेच त्या सुनीलला एक सनसनीत कानाखाली देतो आणि म्हणतो, बोलतोयस की आता मी आदित्य कश्यप सरांना सांगू की पोलिसांना सांगू? आता मात्र पोलिसांचं नाव काढताच तो सुनील घाबरतो आणि सगळं सत्य बकाबका ओकतो. आता जानकीला देखील राग येतो. जानकी देखील त्याच्या सनसनीत कानाखाली मारते आणि म्हणते, असलं तू काम करतोस घाणेरडं, अरे जरा प्रामाणिक राहा ना, प्रामाणिकपणे माणसांना जिंकू दे ना गं, आणि तुला पण लाज नाही वाटत का गं त्याच्याकडनं इन्फॉर्मेशन काढतेस? तेव्हा सौमित्र म्हणतो, अगं वहिनी कोणाशी बोलतेस तू, लाज लज्जा सोडलेली ही बाई ही स्वतःच्या जिंकण्यासाठी काही करू शकते, कोणत्याही थराला जाऊ शकते. ऐश्वर्याला राग येतो. तेव्हा जानकी म्हणते, सौमित्र भाऊजी आत्ताच्या आत्ता आपल्याला आदित्य कश्यप सरांना सांगितलं पाहिजे. तेव्हा अवंतिका म्हणते, हो सौमी, मला जानकी वहिनीचं म्हणणं पटतंय. तेव्हा सौमित्र म्हणतो, चला. मग ते आदित्य कश्यप सरांकडे येतात आणि म्हणतात की तुमच्या एका सुनील नावाच्या माणसाने असा असा प्रकार केला आहे, ज्या स्पर्धा कोणत्या होणार आहे त्या आधीच त्याने लीक केल्या आहेत, त्यामुळे आम्हाला असं वाटतंय की तुम्ही स्पर्धा चेंज कराव्या. तेव्हा आदित्य कश्यप सरांना राग येतो आणि ते सुनीलला बोलवून त्याची चांगलीच वरात काढतात, त्याचं परत एकदा सनसनीत थोबाड फोडतात आणि म्हणतात, अरे असं का केलंस तू, अशा का स्पर्धा लीक केल्यास तू, आता मला ऐनवेळी स्पर्धा चेंज कराव्या लागतील. आणि ते ऐनवेळी स्पर्धा सर्व चेंज करतात. आता मात्र ऐश्वर्याचा जळफळाट होतो. ऐश्वर्या घाबरते, आता काय करायचं, आता स्पर्धेत मी कशी टिकून राहणार, आता मला या स्पर्धेतून बाद व्हावं लागतंय की काय. आता ऐश्वर्या खूपच घाबरलेली असते, काय करावं हे तिला समजत नसतं. पण ऐनवेळी जानकी, सौमित्रा आणि अवंतिकाने येऊन ऐश्वर्याचा प्लॅन उधळून लावलेला असतो. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.